रात्रीचे टाईम झालेला आहे बघा, साडेआठ वाजलेले आहेत आणि मला किती कम्प्लीट ब्लाऊज करायचे तर सकाळी सात वाजताच मला पूर्ण ब्लाऊज रेडी करून द्यायचे, तर मला सहा ते सात ब्लाऊज रेडी करून द्यायचेत. हा आहे अर्धा ब्लाऊज झालेला आहे आणि याच्या गोपीबाह्या मला तयार करायच्यात, तर यालासुद्धा भरपूर वेळ लागणार आहे. आणि इकडे बघा मी कटिंग करून ठेवलेली आहे ब्लाऊजची. एक मशीनवरचा दोन तीन चार पाच सहा ब्लाऊज मला रेडी करायचेत. तर कसे मी रेडी करते बघा, किती वाजतील आता सांगता येत नाही, दोन वाजतील का तीन वाजतील सांगता येत नाही रात्रीचे. तर इकडं अनन्याचं खेळायचं काम चालू होतं, मी कटिंग वगैरे करून घेतली. असं म्हणतात दिवाळीचे ब्लाऊज बघा, आता भाऊबीजीचे हे ब्लाऊज आहेत दुसऱ्या दिवशी, भाऊबीजीच्या आदल्या दिवशी मी हे रात्री साडेआठ वाजल्यापासून शिवायला चालू केले होते. तर तुम्हाला टायमिंग दाखवते मी आता किती वाजेपर्यंत माझे हे पूर्ण ब्लाऊज रेडी होते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा मैत्रिणींनो. नवीन चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट येईल. तर बघा ह्या पद्धतीने तर गोपीबाईचं ब्लाऊज मी पिवळं ब्लाऊज शिवायच्या अगोदर हे ब्लाऊज मी शिवून रेडी केलं होतं. त्याचा गळा मोठा झाला तर त्याला मला बॅक नेकला डिझाईनसुद्धा करायची होती आणि इथं अनन्याचं खेळायचं काम चालू होतं.
तर बघा मैत्रिणींनो, आता किती वाजले तर सव्वा अकरा झालेले आहेत, सव्वा अकरा झालेले आहेत. आणि तर बघा हा एक ब्लाऊज तयार केलेला आहे मी आणि त्यानंतर हा एक तयार करून घेतलाय, डिझाईनचाच आहे. तर आता वाजलेले आहेत सव्वा अकरा आणि हे दोन तयार झालेत ब्लाऊज आणि घेतलेला आहे बघा. हा एक बाकी आहे शिवायचा. छान अशी याला फ्रील मी तयार करून घेतली आणि याची सुद्धा छान डिझाईन बनवणार आहे. तर चला किती वाजेपर्यंत हे पूर्ण ब्लाऊज होतात. तर हा एक माझ्या हातात जो आहे आता शिवायचा आहे हा एक आणि अजून दोन ब्लाऊज बाकी आहेत. तर झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते.
तर बघा आता इकडं किती ब्लाऊज शिवून झाले, तीन चार चार ब्लाऊज शिवून झालेले आहेत. आता बाकीचे अजून राहिले तर दोन ब्लाऊज, तर ते सुद्धा मला तयार करायचेत. तर बघा हा एक ब्लाऊज आता बाकी राहिलेला आहे आणि एक मशीनवरती आहे, तो एक शिवायचा आणि हा एक. तर किती वेळ झालाय बघा आता, बारा वाजलेले आहेत. बारा वाजेपर्यंत चार ब्लाऊज माझे रेडी झालेत आणि दोन ब्लाऊज अजून बाकी आहे. तर बघा आता अजून किती वेळ होतो आणि रात्रभर मी जागून हे ब्लाऊज सकाळी कस्टमरला रेडी करून द्यायचे होते मला.
तुम्ही म्हणसान का सणासुदीचं असं तर पैशाचं काही नसतं, पण वेळेला महत्त्व असतं. तर इथे मी बारा वाजता थोडी झोप येत होती, तर चहा वगैरे केली आणि मग त्यानंतर बघा हे दोन ब्लाऊज राहिले होते, हे दोन ब्लाऊज मला रेडी करायचे होते. तर चहा वगैरे घेऊन मग मी ब्लाऊज शिवण्यासाठी परत सुरुवात केली. तर वेळेला महत्त्व असतं, वेळेला द्यायचे होते ब्लाऊज. ते आपल्या घर समजा कॉलनीतले नव्हते, तर ते पाहुण्यांचे ब्लाऊज आलेले होते. म्हणजे त्यांना सकाळी आठ ते नऊ वाजता जायचं होतं. तर मी म्हटलं सकाळी आपले घरातले कामं आणि ब्लाऊज आपल्याकडून होणार नाही. तर एक माझ्या मनावर एक दडपण पडलेलं होतं ते की हे पूर्ण झालेच पाहिजे म्हणून. तर बघा ते पूर्ण ब्लाऊज मी स्टिच करून घेतलेत. आता आता वाजलेले आहेत दोन, इथं दोन वाजता माझे सहा ब्लाऊज रेडी झालेत आणि हा एक सातवा ब्लाऊज आहे, हा दुसऱ्या कस्टमरचा आहे. तर हा सुद्धा ब्लाऊज मला रेडी करून घ्यायचा आहे. आणि हा एक पीस सात त्यांचे ब्लाऊज होते, पण हा माझ्याकडून नाही शिवणं झाला. तर बघा इथं मी सहा ब्लाऊज मी इथं रेडी करून घेतलेत आणि सातवा ब्लाऊज मी तसंच ठेवला, कट बी केला नाही, म्हटलं आता माझ्याकडून शक्य नाही होणं. तर जो सातवा ब्लाऊज दुसरा घेतला होता मी तो दुसऱ्या कस्टमरचा होता आणि त्यांनासुद्धा उद्याच लागत होते हे ब्लाऊज, भाऊबीजेच्या दिवशीच लागत होतं ते पण. तर मग मी ह्या सात ब्लाऊजमधलं एक ब्लाऊज कॅन्सल केलं आणि जे दुसरं कस्टमरचं एक ब्लाऊज होतं ते ब्लाऊज मी रेडी करून दिलं. तर इथं हे सहा ब्लाऊज रेडी झालेत आणि आता मला ते सातवा जो ब्लाऊज घेतलेला आहे मी स्टिचिंगसाठी तो मला कंप्लीट करायचा आहे. तर तो ब्लाऊज कंप्लीट करेपर्यंत किती टाईम होता आता बघूया. तर चहा वगैरे घेतली आणि फ्रेश मस्त. तर आता इथं बघा बघू शकता तुम्ही टाईम किती झालेला आहे ते. इथं दोन वाजलेले आहेत बघा आणि सहा ब्लाऊज दोन वाजेपर्यंत कंप्लीट झालेत. आणि बघा हा सातवा ब्लाऊज कंप्लीट करायला किती वेळ लागला तर. तर बघा आता इथे हा सातवा ब्लाऊजसुद्धा मी रेडी करून घेतलाय आणि हा ब्लाऊज रेडी होईपर्यंत मला तीन वाजले होते, रात्रीचे तीन वाजले आणि खूप सारा असा पसारासुद्धा घरात पांगलेला होता. तर हे सगळं आवरून घेतलं मग मी नंतर. आणि आता बघा इथं टाईम झालेला आहे तीन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ब्लाऊजचे गळे कसे केलेले आहेत तयार ते. तर बघा हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर.